ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
ही इकडची वाघ आहे ना, तो इकडचा नर आहे.
तुम्ही गाडी पुढे घ्या ना, ते बरोबर येणार. तुम्ही गाडी पुढे घ्या.
आता लांब तरी नेऊन सोडा हो.
बाबा.
गेल्या काही वर्षांपासून राहुरी तालुक्यामध्ये बिबट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. बिबट्याचे मानवी वसाहतीमध्ये घुसून जनावरे आणि माणसांवरती हल्ले होणं हे नित्यनियमाचं झालंय. बिबट्यांना जेरबंद करण्यात वनविभाग प्रशासन कमजोर ठरत आहे. मात्र 26 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास तालुक्यातील चिंचाळे इथे एकाच पिंजऱ्यात दोन बिबटे अडकले आहेत, तर राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये एक बिबट्या अडकलाय. त्यामुळे परिसरामधील नागरिकांनी काही प्रमाणात का होईना सुटकेचा निश्वास सोडलाय. राहुरी तालुक्यातील चिंचाळे परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून 3 ते 4 बिबट्यांचा मुक्त संचार दिसून येत होता. त्यामुळे परिसरामधील शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं.
चिंचाळे परिसरामध्ये बिबट्यांचा वावर असल्यानं या ठिकाणी पिंजरा लावून सदर बिबट्यांना जेरबंद करावं अशी मागणी परिसरामधील नागरिकांनी वनविभाग प्रशासनाकडे केली होती आणि त्यानुसार वनविभाग प्रशासनाकडनं चिंचाळे परिसरामध्ये रामेश्वर कारभारी आघाव यांच्या शेतामध्ये पिंजरा लावण्यात आला होता. दरम्यान 26 मार्च रोजी पहाटे 6च्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असलेले दोन बिबटे एका पाठोपाठ एक पिंजऱ्यामध्ये अडकलेत. वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वनरक्षक समाधान चव्हाण, मदन गाडेकर, ताराचंद गायकवाड, शंकर शेमनर आदींनी घटनास्थळी धाव घेतली आणि पिंजरा ताब्यात घेतलाय. दोन बिबटे या पिंजऱ्यामध्ये अडकले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय. राहुरी तालुक्यात एकाच पिंजऱ्यात एकाच वेळी दोन बिबटे अडकल्याची ही पहिलीच घटना आहे. बिबट्यांना पाहण्यासाठी परिसरामधील नागरिकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केली होती. तसेच राहुरी फॅक्टरी नजीक असलेल्या वाणीमळा येथील गणेगाव रोड येथील पाराजी वाणी यांच्या शेतामध्ये लावण्यात आलेल्या पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या जेरबंद झालाय. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम तसेच माजी नगरसेवक ज्ञानेश्वर वाणी यांच्यासह परिसरामधील नागरिकांनी धाव घेतली आहे.
बाबा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.